नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत असा झणझणीत गावरान मटण रस्सा, जो एकदा खाल्ला ना मग त्याची चव आयुष्यभर तुम्ही विसरणार नाही. चला तर मग सुरुवात करूया.
येथे मी 750 ग्रॅम येथे म्हणजेच 3 पाव मी येथे हे मटण घेतलेलं आहे आणि ते 4 ते 5 वेळा स्वच्छ वाहत्या पाण्याखाली मस्त धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मॅरिनेट करायचं. मॅरिनेट करण्यासाठी आपण येथे थोडी हळद घालणार आहोत, थोडीच घालायची आहे, जास्त नाही. आणि त्यानंतर आपण येथे मीठ घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ. आणि आता हे सर्व आपल्याला छान या मटणाला छान चोळून घ्यायचं आहे मीठ आणि हळद. आता मस्तपैकी आपण मीठ आणि हळद याला लावून घेतलेली आहे. आता अर्धा तास आपल्याला याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आता मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. आता आपण मसाला भाजून घेणार आहोत वाटण तयार करण्यासाठी. आता इथे मी अर्धा वाटी खोबरं घेतलंय, तुम्ही खिसून घेऊ शकता, इथे मी कापून घेतलेलं आहे. अर्धा वाटी आपल्याला सुकं खोबरं घ्यायचंय आणि छान आपल्याला मस्तपैकी असं ब्राउनिश कलर, खूप असं काळपट नाही करायचंय, थोडंसं असं ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. हे बघा, इथे मी 1 चमचा तीळ घेतलेली आहे. तीळ सुद्धा आपल्याला थोडंसं असं भाजून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये खसखस सुद्धा 1 चमचा घेऊ शकता, तीळ आणि खसखस. आता इथे मी फक्त तीळ घेतलेली आहे. तीळमुळे काय होतं, आपली भाजी जी आहे तिला घट्टसरपणा येतो आणि टेस्टही छान लागते. मस्त आपली तीळ तळतळते, म्हणजे भाजली गेलेली आहे. तीळ भाजायला खूप कमी वेळ लागतो. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला छान असं भाजून घ्यायचे आणि काय करायचंय, असे थोडंसं आपल्याला यावरती असं तेल घालायचंय. तेल घातल्यामुळे काय होईल, आपला कांदा जो आहे तो छान मस्तपैकी असा फ्राय होतो आणि छान असं भाजीला टेस्ट सुद्धा येते. आणि येथे माझं जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक तर तुम्हाला करायचंच आहे आणि त्याचसोबत कमेंट सुद्धा नक्की करा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर. म्हणजे मला काय होईल की मला असं वाटेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा. बघा, मस्तपैकी आपला कांदा सुद्धा छान फ्राय झालाय, तो सुद्धा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. येथे 1 चमचा मी धने घेतले, ते सुद्धा आपल्याला छान मस्तपैकी असं भाजून घ्यायचे आहेत. हे तुम्ही तीळ सोबत सुद्धा भाजू शकतात, पण काय होतं, तीळ पटकन भाजली जाते आणि ती जळण्याची शक्यता असते आणि ती उडते सुद्धा, त्यामुळे मी हे धने वेगळे सेपरेट असे भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता आपल्याला हा जो मसाला आहे तो छानपैकी थंड होऊ द्यायचा आहे. येथे मी काय घेतलंय, आपण कांदा भाजून घेतलाय, धने, तीळ आणि खोबरं हे सर्व आपण छान भाजून घेतलंय आणि त्याचसोबत मी येथे लसूण घेतलेला आहे आणि आलं सुद्धा येथे बारीक चिरून घेतलंय. लसूण थोडासा आपल्याला जास्त घ्यायचा आहे कारण मटणाच्या भाजीला लसूण जास्त असेल तर टेस्ट छान येते. पण यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट आहे की त्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तरी येते आणि टेस्ट सुद्धा येते. असा एक इन्ग्रेडियंट आहे, तो मी तुम्हाला मसाला वाटताना दाखवते. आता आपण मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण येथे जे मटण आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते अर्धा तास झालेलं आहे. आता आपण पुढची स्टेप काय करतो ते मी तुम्हाला सांगते. इथे कुकर घेतलंय, त्यामध्ये थोडंसं एक चमचा, अगदी जास्त नाही तेल घालायचंय, अगदी कमी तेल घालायचंय. एक चमचा मी तेल घातलंय आणि तेल छान गरम होऊ दिलेलं आहे. आणि आता यामध्ये हे बघा मी हे मसाले घेतले, दालचिनी थोडी अर्धा इंच दालचिनी घेतले, 2 ते 3 लवंगा आणि 3 ते 4 आपल्याला काळे मिरे आणि एक तेजपत्ता. तेजपत्त्यामुळे काय होतं की आपलं जे आपण सूप बनवत आहोत तर त्या सूपला अशी छान अशी टेस्ट येते आणि आपलं छान मस्तपैकी असं सूप तयार होतं. आता हे बघा मस्त आपलं हे मसाले तडतडू द्यायचे आपल्याला, छान असे मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि आता परतल्यानंतर काय करायचंय, येथे मी अगदी कमी कांदा घेतलेला आहे आणि तुम्हाला जर कांदा नको असेल तर तुम्ही स्किप केला तरी चालणार आहे. आता इथे मी कमी कांदा घेतलाय आणि हे छान आपल्याला मस्त 1 ते 2 मिनिटं छान हा कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, जास्त नाही परतायचा आहे, अगदी थोडाच परतून घ्यायचा आहे. हे बघा मस्त कांदा परतून झालाय. आता आपण जे मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं हळद आणि मीठ लावून, ते आपल्याला यामध्ये घालायचंय आणि ते आपल्याला छान मस्तपैकी या तेलामध्ये आणि कांदा आणि या खडे मसाल्यांमध्ये आपल्याला छान हे 1 ते 2 मिनिटं आपल्याला असं छान असं हे मिक्स करून तेलावरती परतून घ्यायचं आहे. पाणी टाकायची घाई करायची नाही आहे, तेथे आपल्याला छान परतून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे छान आपलं मटण मस्त होतं, सूप तयार होतं छान. आता मस्तपैकी आपण परतून घेतलंय. आता काय करायचंय, पाणी घालायचंय. आता पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालायचंय, कमी जास्त, जसं तुम्हाला सूप हवं. आता तुम्हाला भाजी करायची असेल तर थोडं पाणी जास्त घालायचं, कारण त्याला करी करायची आपल्याला, त्यासाठी ते पाणी. जर तुम्हाला प्यायचं पण असेल आणि करी पण हवी असेल, आता हे सूप जे आजारी असतात, म्हणजे जसं की सर्दी खोकला ताप असतो, त्या लोकांना तोंडाला चव नसते, तर त्यांनी सुद्धा हे सूप जर पिलं तर त्यांच्या तोंडाला सुद्धा ही छान चव येते आणि त्याचबरोबर सर्दी सुद्धा निघून जाईल. मस्तपैकी हे सूप तयार होतं. या पद्धतीने तुम्ही सूप करून त्यांना दिलं तर मस्तपैकी त्यांना टेस्ट सुद्धा येईल. आता काय करायचंय, आपल्याला पाणी घालायचंय. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त जसं तुम्हाला हवं त्याप्रमाणे घालायचंय. आता इथे आपण मीठ घातलेलं आहे आधी आणि हळद सुद्धा घातलेली. आता आपल्याला काय करायचंय, हे बघा, आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. कुकरचं झाकण आता आपल्याला या मीडियम हीटवरती आपल्याला याच्या 7 ते 8 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ठेवायचं आहे. आता काही वेळेला काय होतं, काही कुकरच्या शिट्ट्या ज्या आहेत त्या खूप उशिरा होतात, मग त्यावेळेला काय करायचं, कुकरच्या 2 किंवा 3 शिट्ट्या घ्यायच्या. आता मी येथे 7 ते 8 शिट्ट्या घेणार आहे, कारण का की माझ्या कुकरच्या शिट्ट्या लवकर होतात आणि मीडियम हीटवरती मी हे शिजवून घेत आहे. आता मसाला सुद्धा आपला छान गार झालेला आहे. आता मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. आता काय करायचंय, सगळ्यात आधी खोबरं आणि तीळ आणि धने हे आपल्याला वाटून घ्यायचंय. आता खोबरं कसं सुकं असल्यामुळे ना सुकंच खोबरं घ्यायचं इथे, ओलं खोबऱ्याचं याचं वाटण नाही करत आहे मी, सुक्या खोबऱ्याचं करते, त्यामुळे ते सुकं खोबरं आपल्याला घ्यायचंय. आणि हे आपल्याला चांगलं छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटून घ्यायचंय. मी तुम्हाला दाखवेलच वाटल्यानंतर की तेल कसं सुटतं ते. हे बघा, मस्तपैकी आपलं खोबरं असं छान वाटून घेतलंय. थोडा वेळ लागतो, पण सुकं खोबरं असेल तरच त्या खोबऱ्याला तेल निघतं, ओला खोबऱ्याला तेल निघत नाही. तुम्ही बघू शकता थोडंसं वाटायला वेळ लागतो, पण तेल वाटेपर्यंत, तेल निघेपर्यंत जर तुम्ही खोबरं जर वाटलं ना तर भाजी एकदम सुंदर होते टेस्टला. तुम्ही करून बघा अशा पद्धतीने. आणि हे बघा मस्त तेल आलंय. आता यामध्ये जो सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे 4 ते 5 बदाम आपल्याला यामध्ये घालायचे. बदाम का घालायचे मी आधीच सांगितलंय की यामुळे भाजीला तरी खूप छान येते. तरी येण्यासाठी आपल्याला हे बदाम छान घालायचे. टेस्ट तर येतेच पण तरी सुद्धा छान येते. आता हे वाटून घेऊया. आता बदाम छान वाटून घेतले. आता आपण हे आलं, लसूण आणि कांदा हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करणार. सगळ्यात आधी आलं लसूण हे सर्व छान आपल्याला मिक्सरला आधी फिरून घ्यायचंय. आणि मसाला वाटत असताना मी एकही थेंब पाणी वापरलेलं नाही अजूनपर्यंत. पाणी जितकं तुम्हाला लागलं तर कमीत कमी पाणी वापरा. पोहे खायचे 2 ते 3 चमचे पाणी वापरून आपल्याला हा मसाला वाटायचा आहे. जेवढं कमी पाणी वापराल तेवढा आपला मसाला आणि भाजीला सुद्धा छान टेस्ट येते. हे बघा मस्तपैकी आपलं वाटण तयार झालेलं आहे. एकदम बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचंय मसाला. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मसाला वाटा, तुमची भाजी नक्की छान होईल, 100% गॅरंटी देते. तुम्ही बघा मस्त भात. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता हे बघा मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. मटनची भाजी म्हटलं की थोडं तेल नेहमीपेक्षा जास्त हवंच, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण मग आता आपण काय करणार आहोत, आता हे तेल छान गरम करून घ्यायचंय. आता तेल छान गरम झालंय. आता आपल्याला काय करायचंय, तिखटचा कच्चपणा जाण्यासाठी सगळ्यात आधी खूप जास्त तेल गरम करायचं नाहीये, नाहीतर तिखट आपलं जळू शकतं. आता हे बघा इथे मी तिखट घातलंय. तुम्ही चवीप्रमाणे म्हणजे जसं तिखट खाल त्याप्रमाणे आपल्याला इथे तिखट घालायचंय. आता हे बघा थोडंसं कमी तेल तापवायचं आपल्याला.
हे बघा, मस्त तिखट आपलं छान फुललेलं आहे तेलामध्ये आणि यामध्ये आपल्याला लगेचच जास्त वेळ न घालवता यामध्ये लगेचच आपल्याला हा वाटलेला मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि लगेच आपल्याला परतून घ्यायचा आहे की आपलं तिखट जळायला नको याची काळजी आपण घ्यायची आहे. यामुळे काय आहे, आपलं तिखटाचा जो कच्चपणा आहे तो निघून जातो आणि तो सुद्धा तेलात छान परतून निघतो. हे बघा, मस्त आता हे छान मिक्स करायचंय. आता आपल्याला छान मिक्स करून झालंय. आता आपण तेल सुटेपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला थोडी जास्त पण नको आणि बारीक पण नको, अशी मीडियम फ्लेमवरती याला कंटिन्यू आपल्याला हलवत हलवत आपल्याला हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. आता मसाला आपल्याला लवकर परतण्यासाठी यामध्ये एक टिप्स आहे, ती म्हणजे की यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे आपला जो मसाला आहे त्याला तेल लवकर सुटतं आणि छान असा परतला जातो. आणि यामध्ये मी तिखट होतं त्यामध्येच अगदी थोडी हळद घातली आहे, अगदी थोडी, कारण आपण ज्या वेळेला सूप केलंय त्यावेळेला सुद्धा आपण हळद घातलेली होती. मग आता मी थोडीच घालून हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. छान आपल्याला तेल सुटेपर्यंत आता आपण हे परतून घेणार आहोत. हे बघा, मसाल्याला छान मस्तपैकी तेल सुटलंय. पण आता आपल्याला फ्लेवरफुल भाजी बनवायची, मस्तपैकी अजून छान याला टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये घालतोय मटन मसाला, किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरी चालणार आहे. गरम मसाल्याने सुद्धा भाजी छानच होते. आणि हे सर्व आपल्याला पुन्हा छान मिक्स करून घ्यायचंय. हे मसाल्याला तेल सुटेपर्यंत 5 मिनिटं लागलेले आहेत. आपल्याला कमी वेळ का लागला, थोडा जास्त पण लागू शकतो, कारण आपण याच्यामध्ये पाणी कमी वापरलंय. अगदी 2 चमचे पोहे खायचे पाणी वापरून आपण हा मसाला वाटलेला आहे, त्यामुळे मसाला परतताना आपल्याला कमी वेळ लागतो. म्हणून तर मसाला आपला छान फ्राय झालाय. आता आपण काय करायचंय, इथे मिक्सरचं भांड आहे, हे बघा, मिक्सरच्या भांड्याला आपला काही मसाला लागलेला असतो, त्यामध्ये मी पाणी घालून घेतलंय आणि हा मसाला छानपैकी आहे काढून आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय आणि मस्तपैकी याला छान मिक्स करायचंय मसाल्यामध्ये पाणी आणि हे छान एकजीव केल्यानंतर 1 मिनिटं 2 मिनिटं आपल्याला छान याला शिजू द्यायचंय, म्हणजे याला छान अशी तेल येतं वरती मसाल्याला. कुकर आपलं छानपैकी थंड सुद्धा झालंय. हे बघा, मस्तपैकी आपलं मटण शिजलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते मस्तपैकी. हे बघा, मस्तपैकी आपलं मटण छान शिजलंय. आता आपलं मसाल्यामध्ये आपण हे घालून घेणार आहोत. बघा, मस्तपैकी आपल्या मसाल्याला सुद्धा छान तेल सुटलंय. आता आपण काय करून घ्यायचंय, आता या मसाल्यामध्ये आपण जी सूप तयार करून घेतलं होतं ते आता यामध्ये आपण घालणार आहोत. जसं तुम्हाला पातळ हवं त्याप्रमाणे यामध्ये आपल्याला घालायचंय.
आता मटणाची भाजी म्हटली म्हणजे ती थोडी तिखट हवीच, म्हणजे त्याशिवाय खाण्याला मजाच नसते, म्हणून थोडंसं जास्त तिखट नेहमीपेक्षा घातलं तर छान, पण तुम्ही कमी तिखट घालत असाल तरी काही हरकत नाहीये. बघा मस्तपैकी आता आपण भाजी आपल्याला 3 ते 4 मिनिटं, जास्तीत जास्त 5 मिनिटं आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. खडखडीत अशी आपलं मटण शिजलं पाहिजे. शिजलं तर आहेच ते, पण भाजीमध्ये छान मिक्स झालं पाहिजे. 5 ते 5 मिनिटं आपल्याला उकडी आणून घ्यायची आहे. हे बघा मस्तपैकी आपली भाजी छान शिजून झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघा मस्तपैकी तेल आलंय भाजीवर आणि चवीला तर अप्रतिम झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि त्याचसोबत कमेंट सुद्धा न करा. हे बघा मस्तपैकी आपली झणझणीत अशी मटण करी तयार आहे. तुम्ही सुद्धा बनवा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. आणि छान तरी आली आहे, मस्त छान झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर सुद्धा आलेला आहे. तुम्ही ही मटण करी मस्तपैकी मऊसूत अशी भाकरी केलेली आहे आणि हा इंद्रायणी राईस आहे, जिरा राईस केला इंद्रायणी आणि काकडी, टोमॅटो, कांदा आणि त्यासोबत मस्तपैकी तुम्ही सोलकढी सुद्धा घेऊ शकता. तुम्ही अशी ही भाजी बनवा, खूप सगळ्यांना तुमच्या घरात आवडेल, मी गॅरंटी देते तुम्हाला. आणि मस्त गरम गरम भातासोबत भाकरीसोबत नक्की खा. आणि अशी झटपट रेसिपी तुम्हाला तयार फॉलो करा माझ्या चॅनलला. झटपट रेसिपी हेल्दी रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.